Christmas हा चर्चमध्ये एक उत्साहाचा आणि आनंदाचा सण आहे. प्रभू येशू ख्रिस्त ह्यांनी मानवजातीच्या तारणासाठी या भूतलावर जन्म घेतला. परमेश्वराने माणसावरील प्रेम व्यक्त करण्यासाठी त्याच्या पुत्राला ह्या जगामध्ये पाठवले आणि म्हणूनच पोप फ्रान्सिस यांनी ह्या वर्षी डिलेक्सिस नॉस म्हणून एक परिपत्रक आम्हाला दिलेलं आहे आणि त्या परिपत्रकामध्ये पोपने आठवण करून दिली आहे की ही लव्ड अस, म्हणजेच परमेश्वराने आपल्यावर प्रथम प्रेम केलं आहे आणि म्हणून आपण त्या परमेश्वराच्या प्रेमाला प्रतिसाद दिला पाहिजे. Christmas आपल्याला त्याची आठवण करून देते. प्रभू येशू ख्रिस्त परमेश्वराच्या प्रेमाची सुवार्ता घेऊन या भूतलावर अवतरला आणि त्याच प्रेमाचा प्रसार व्हावा आणि सर्वत्र आनंदाचं, आशेचं आणि उल्हासाचं वातावरण निर्माण व्हावं म्हणून Christmas हा एक सोहळा आहे, सण आहे. Christmas च्या सणानिमित्त सर्व लोकांना मी सांगू इच्छितो की परमेश्वर आपल्याबरोबर आहे. इमॅन्युअल, गॉड विथ अस हा अनुभव आपल्याला यावा म्हणून आपण प्रयत्न करायचे आहेत आणि आपल्याला आलेला अनुभव, दैवी अनुभव हा आपण दुसऱ्यांबरोबर वाटून घ्यायचा आहे. दुसऱ्यांच्या जीवनामध्ये परमेश्वर आणण्यासाठी आपण प्रयत्न करायचे आहेत. Wish you all a happy Christmas and a happy new year twenty five twenty twenty five. God bless you.
A B P Majha, उघडा डोळे, बघा नीट.